You're watching Ahmednagar City Channel.
दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी राहुरी पोलीस स्टेशन येथे राहुरी शहरातून मोटारसायकल चोरीला गेल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपींची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली की राहुरी फॅक्टरी येथील महिला ही तिच्या साथीदारांसह इतर लहान मुलांकडून वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्या करते. तसेच तिने सदर चोऱ्या करण्यासाठी एका लहान मुलास पळवून आणलेले आहे व त्याच्याकडूनही ती बळजबरीने चोऱ्या करून सदर माहितीच्या अनुषंगाने संशयित आरोपी रेखा शरद पवार वयवर्ष 29, विक्रांत संजय ससाने वयवर्ष 21, अमिषा सिलिमान सय्यद वयवर्ष 21, सर्व राहणार प्रसादनगर, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी यांना वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने व त्यांनी अल्पवयीन 16 वर्षाच्या मुलास पळवून आणल्याचेही निष्पन्न झाल्याने सदर अल्पवयीन मुलाची सुटका करून त्यास त्याच्या आईच्या ताब्यात देण्यात आले आणि संशयित आरोपी विक्रांत संजय ससाने याला दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी व रेखा शरद पवार, अमिषा सिलेमान सय्यद यांना दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी अटक करून न्यायालयात हजर केले असता सदर आरोपींना 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळाला आहे. रिमांड कालावधीमध्ये तपासात आरोपींकडून जिल्ह्यात विविध ठिकाणी चोरलेल्या 5 मोटारसायकल, गाड्यांचे टायर, हॉटेलमधील साहित्य व गुन्ह्यात वापरलेली टाटा मालवाहू गाडी असे एकूण 4,25,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.